ते ते आपल्या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने ॲक्युपंक्चर पद्धती राबवल्या जाते, कशा पद्धतीने महाविद्यालयांना मान्यता दिलेली आहे, या बाबतीत ते सर्व खोलामध्ये माहिती त्या ठिकाणी देणार आहे. आपले काही प्रश्न उत्तर असले तर त्या प्रश्नांनाही ते सर्व प्रकारचे उत्तरं सर्व सर देणार आहे. आणि पुढील सर करतील असं त्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी नारायण नवले, महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषद ही महाराष्ट्र ॲक्युपंक्चर चिकित्सा पद्धती अधिनियम दोन हजार पंधरा नुसार स्थापन झालेली आहे. त्या परिषदेचा मी प्रथम प्रबंधक आहे, रजिस्ट्रार आहे. महाराष्ट्र शासनाने दोन हजार पंधराच्या अधिनियमानुसार महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषदेची स्थापना केली आणि ही ॲक्युपंक्चर परिषद एक जुलै दोन हजार सतरा पासून अस्तित्वात आली. जेव्हा ही परिषद सुरू केली त्याचवेळेस ॲक्टमध्ये शासनाने एक निर्णय घेतला की जे एक्झिस्टिंग प्रॅक्टिशनर्स आहेत आपल्या राज्यात आणि देशात सुद्धा, त्यांना आपण आधी नोंदणीकृत करावं आणि त्याच्यासाठी आपल्या ॲक्टमध्येच एक प्रोव्हिजन केली होती की त्यांच्यासाठी एक इलिजिबिलिटी टेस्ट ज्याला म्हणतात, पात्रता चाचणी ज्याला म्हणतात, ती घ्यायची परिषदेला सूचना केलेली आहे, आदेश दिलेले आहेत. त्यानुसार आपण राज्यातील एक जानेवारी दोन हजार वीस पासून ते पंधरा जून दोन हजार एकवीस पर्यंत राज्यातील आणि देशातील सर्व ॲक्युपंक्चरिस्ट जे व्यावसायिक होते, जे अनोंदणीकृत होते, जे बोगस डॉक्टर म्हणून थोडक्यात ते त्यावेळेस काम करत होते, त्यांच्याकडून अर्ज मागवले. आता आपण म्हणाल की एक जानेवारी दोन हजार वीस ते पंधरा जून दोन हजार एकवीस जवळपास दीड वर्ष आपण हे ऑनलाईन ॲप्लिकेशन मागवले. याचं कारण असं होतं की त्या काळात पूर्ण कोविड होता आणि कोविडमुळे अनेक ॲक्युपंक्चरिस्ट व्यवसायांकडे कधी त्यांच्या लिंक होत नव्हत्या किंवा इतर गोष्टी होत्या किंवा कोविडमुळे बाहेर पडता येत नव्हतं. त्याच्यामुळे आपण जवळपास दीड वर्ष हा ऑनलाईन अर्ज मागविले आणि त्याच्यातून जवळपास आपल्या सात हजार सातशे पासष्ट अर्ज त्यावेळेस देशातून आणि आपल्या राज्यातून प्राप्त झाले होते. त्याच्यापैकी आपण त्यांची स्क्रुटिनी केली आणि त्याच्यातून सहा हजार तीनशे एकोणऐंशी अर्जदार आपले पात्र ठरले आणि या सर्व अर्जदारांची आपण एक ऑनलाईन टेस्ट घेतली दहा ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये. या दहा या जे सहा हजार सातशे एकोणऐंशी आपले उमेदवार होते त्यांची परत आपण ऑनलाईन तर याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, प्रत्यक्ष मूळ कागदपत्रांची तपासणी केली, कारण रजिस्ट्रारला त्या गोष्टीमध्ये जेव्हा रजिस्ट्रेशन द्यायचं त्याच्याऐवजी प्रत्येकाचे मूळ कागदपत्र तपासणं आवश्यक होते. त्यासाठी आपण जवळपास दोन हजार एकवीस एकवीसमध्ये जे जे हॉस्पिटलमध्येच या सर्व लोकांची मूळ प्रमाणपत्र तपासणी केली आणि त्याच्यातून त्याच्यातून जवळपास सहा हजार तीनशे ऐंशी हे जे आपले ॲक्युपंक्चरिस्ट होते ते पात्र ठरले आणि त्याच्यानंतर आपल्या मूळ तपासणीला सुरुवात झाली. आणि आज घडीला जवळपास आपण चार हजार आठशे सत्याहत्तर ॲक्युपंक्चर व्यावसायिक जे आहेत आपल्या राज्यातले आणि काही त्याच्या बाहेरच्या राज्यातली सुद्धा आहेत, तर अशा लोकांना आपण आता नोंदणी पत्र त्यांना प्रत्येकाला दिलेलं आहे आणि ते आता सन्मानाने ते ॲक्युपंक्चरची प्रॅक्टिस ते आपल्या राज्यात करत आहेत. हा एक पार्ट होता ॲक्युपंक्चर परिषदेचा की जे एक्झिस्टिंग प्रॅक्टिशनर होते त्यांना आपण नोंदणी देऊन त्यांना अधिकृतपणे त्यांच्या व्यवसायाला त्याला चालना द्यायची. त्याचबरोबर आपल्या ॲक्टमध्ये शासनाने आपल्याला महाराष्ट्र राज्यात ॲक्युपंक्चर पदविका अभ्यासक्रम सुरू करण्याबाबतच्या सूचना दिलेल्या होत्या. शासन, राज्य शासन, केंद्र शासनाबरोबर अनेक वेळा मिटिंगा घेऊन आपण या बाबतीत निर्णय घेतला आणि शासनाने, महाराष्ट्र शासनाने आपल्याला जवळपास ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला पत्र दिलं होतं की रूल हे आहेत, आपला ॲक्ट आहे, ॲक्टचा जो पंधरा रूल आहे त्या रूलप्रमाणे तुम्ही कारवाई करावी आणि त्यानुसार आपण दोन हजार चोवीसमध्ये जवळपास सतरा ज्या संस्था होत्या त्या संस्थाला आपण मान्यता दिली आहे आणि गेल्या वर्षीपासून आपल्या राज्यामध्ये चौदा संस्थांमध्ये हा महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषदेचा ॲक्युपंक्चर पदविका अभ्यासक्रम हा सुरू केलेला आहे. या प्रथम वर्षाची जी सहा महिन्याचा कालावधी होता त्या कालावधीनंतर आता नुकताच त्यांची आपण परीक्षा घेतली सोळा जून ते वीस जूनच्या दरम्यान.
पाटील प्रश्न.
आणि
बोला बोला, तुम्ही सुरू करत जा.
तर ह्या त्या अभ्यासक्रमाची प्रथम सत्राची परीक्षा सुद्धा आपण आत्ताच कंडक्ट केली आहे आणि तिचा रिझल्ट लवकरच आपण जाहीर करतोय. मला इथं सांगताना खूप आनंद होईल की महाराष्ट्र हे एक असं राज्य आहे की ते देशातील पहिलं राज्य आहे की ज्या राज्यामध्ये ॲक्युपंक्चर चिकित्सा पदविका अभ्यासक्रम सुरू झाला आहे. याच्यापूर्वी कुठेही आजपर्यंत हा अभ्यासक्रम सुरू झालेला नाही आणि तो मान आपल्या महाराष्ट्राने मिळवला आहे. आणि याच्या मागे जर कुणी असेल तर आपले सध्याचे जे माननीय मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांचा पहिला जो कालावधी होता त्या काळात त्यांनी हा ॲक्ट पारित केला होता आणि त्यानंतरही आता जेव्हा कॉलेजेस सुरू करायचे त्यावेळेसही त्यांनी आणि जे त्यावेळेचे वैद्यकीय शिक्षण मंत्री होते गिरीश भाऊ महाजन, त्यांनी अति अतिशय म्हणजे पाठीशी उभं राहून डॉक्टर बेरामजी हे त्यांचे आमचे अध्यक्ष आहेत आणि त्याचबरोबर डॉक्टर शिंगारे जे पूर्वी आमचे मेडिकल डायरेक्टर होते, डॉक्टर तात्याराव लहाने ते सुद्धा आमचे डायरेक्टर होते आणि ह्या सगळ्यांचा सहभाग त्याच्या मागे आहे. आणि त्यामुळे आज आपण आपल्या महाराष्ट्रात हा आपल्या ॲक्युपंक्चर परिषदेचा जे उपक्रम आहे दोन्ही, जे आपली नोंदणी आणि त्याचबरोबर हा पदविका अभ्यासक्रम आपण सुरू करू शकलेलो.
सर, या अभ्यासक्रमामध्ये सर ज्यांना ऍडमिशन घ्यायची आहे त्यांनी
अगदी फार चांगला प्रश्न आहे हा. जेव्हा आपण कुठल्याही अभ्यासक्रमाला प्रवेश घेतो तो आता जवळपास बारावी हा पहिला निकष आहे. परंतु कुठल्याही मेडिकलचा जर अभ्यासक्रम करायचा तर नेहमी एक विचारणा केली जाते की बारावी सायन्सच पाहिजे. परंतु आम्ही Maharashtra university of health sciences असेल, वैद्यकीय शिक्षण मंत्रालय, त्यांच्याशी अनेक वेळा मिटिंगा घेऊन चर्चा घेऊन हा जो सायन्सचा मुद्दा होता तो आम्ही खोडून काढला आणि बारावी कुठल्याही शाखेचा विद्यार्थी या अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ शकतो. आता आपण म्हटलं की कुठे कुठे आपल्या या शाखा आहेत, तर आपण चौदा ज्या शाखा केल्या जवळपास मुंबईच्या भागात म्हणजे पालघर असेल किंवा ठाणे असेल, त्यानंतर नाशिकला आहे, त्याच्यानंतर औरंगाबादला आहे, बुलढाणा आहे. विदर्भातच जर म्हटलं तर विदर्भामध्ये आपल्याला नागपुरातच, नागपूर हां नागपूर आणि भंडारा या दोन जिल्ह्यामध्ये आपण हे दोन अभ्यासक्रम सुरू केलेले आहेत. त्याप्रमाणेच
अभ्यासक्रम काय आहे? सहा महिन्याचा, एक वर्षाचा काय आहे?
हा हा अभ्यासक्रम आपला पदविका अभ्यासक्रम म्हटला की तो दोन वर्षाचा असायला पाहिजे. त्याच्यामुळे दोन वर्षाचा हा अभ्यासक्रम आहे आणि त्याच्यानंतर सहा महिन्याची त्याला इंटर्नशिप असते. तर ही इंटर्नशिप आणि हा अभ्यासक्रम करून जवळपास अडीच वर्षाचा हा अभ्यासक्रम आहे. शासनाने अजून ती ठरवली, पण जी आपण काउन्सिलिंग ठरवली जवळपास ती पंच्याहत्तर हजार रुपये सुरुवातीला या अभ्यासक्रमाकडे विद्यार्थ्यांनी प्रोत्साहित व्हावं, आकर्षित व्हावं त्यासाठी पंच्याहत्तर हजार रुपये फक्त दरवर्षीची आपण फीस ठरवलेली आहे. परंतु ती आजच्या घडीला ती कॉलेज चालवण्यासाठी फारशी पर्याप्त नाही आहे, पण विद्यार्थ्यांना आकृष्ट करण्यासाठी परिषदेने थोडीशी मुद्दाम घेतला आहे आणि ती फीसमध्ये आपण हे चालवायचं.
हे दोन्ही वर्ष मिळून दीड लाख रुपये.
दीड लाख दीड लाखामध्ये ॲक्युपंक्चर व्यवसाय सुरू व्यावसायिक एका एका वर्षाचे पंच्याहत्तर हजार, म्हणजे दोन वर्षाचा कोर्स त्याचे दीड लाख, दीड लाखामध्ये ॲक्युपंक्चर व्यवसायिक निर्माण होतो.
एका वर्षाचे एका वर्षाचे
आणि त्याच्यानंतर त्यांनी महाराष्ट्र ॲक्युपंक्चर काउन्सिलकडे रजिस्टर केल्यानंतर, नोंदणी केल्यानंतर तो दुसऱ्या दिवसापासून स्वयंरोजगार त्याला मिळतो. मला वाटत नाही की आजच्या घडीला इतका चांगला कुठला अभ्यासक्रम आज आपल्याकडे उपलब्ध आहे. कारण
डिग्री कोर्स आहे की डिप्लोमा कोर्स आहे? डिग्री डिग्री कोर्स आहे की डिप्लोमा आहे?
डिप्लोमा, पदविका, डिप्लोमा कोर्स,
कितने साल का पुराना है?
ये स, ये दो साल का कोर्स है मैडम. हाँ, और सेवेंटी फाइव थाउजेंड इसका फीस है और उसके बाद में दो साल के बाद में ढाई, एक छः महीने का उसको इंटर्नशिप करना पड़ेगा.
त्याच्यामध्ये तो डॉक्टर होतो की डॉक्टर होत आहे?
और लैंग्वेज?
अ, नाही, हा हीलर एक ॲक्युपंक्चर थेरपिस्ट, म्हणजे याला आपण diploma in acupuncture therapy D A T, आणि हे त्यांच्याकडे ॲक्युपंक्चर प्रॅक्टिशनर म्हणून ते त्या- त्यांचं नामाभिधान करू शकतात.
सर सर हल्ली काय स्टेटस आहे, म्हणजे विद्यार्थ्यांची संख्या, प्रवेशांची संख्या काय आहे आणि नेमकं हा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर तो जो त्या ऍडमिशन घेतल्यानंतर तो तज्ञ बोले होईल, काय नेमकं कुठला उपचार करतो तो?
हा, आता अ, याच्यातला अर्धा प्रश्न तुमचा टेक्निकल आहे, पण ॲक्युपंक्चरची डिग्री किंवा डिप्लोमा घेतल्यानंतर तो रजिस्टर झाल्यानंतर त्याचा स्वयंरोजगार त्याला मिळणार आहे. त्याच्यानंतर तो वेगवेगळ्या ठिकाणी आज अ, अनेक अ, खाजगी हॉस्पिटल्स आहेत, कॉर्पोरेट हॉस्पिटल्स आहेत, वेलनेस सेंटर्स आहेत आणि इव्हन आता अ, शासन आपल्याला अ, ज्याप्रमाणे होमिओपॅथी किंवा बी एम एस डॉक्टरांना आपण गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये त्यांना आपण नोकऱ्या देतो क्लास थ्रीच्या ॲज मेडिकल ऑफिसर म्हणून, त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत.
हो, म्हणजे नेमका हा कुठला उपचार करणार आहे? ॲक्युपंक्चर म्हणजे नेमकं काय प्रकार आहे?
हाँ हाँ ही एक आप बोल सकते हैं, who is acupuncturist? Can you tell? हाँ, हाँ, क्योंकि he is a technical person, administrative I can tell each and everything.
Acupuncture therapy एक चाइनीज ट्रेडिशनल थेरेपी पे, जिसको हम ट्रेडिशनल चाइनीज मेडिसिन बोलते हैं. तो ये अ, जो साइंस है वो चाइना चाइना से आया है, जिसको हमारे बॉडी में जैसे चौबीस अलग अलग एक्यूपॉइंट्स हैं, बारह हाथ के और बारह पैर के. ये एक्यूपॉइंट्स है. हम लोग माइक्रोबायल डाटा लेके इसमें एक डायग्नोस्टिक सिस्टम है जिसमें हम लोग डायग्नोसिस करते हैं पहले कि आपका ऑर्गन का अ, कितना माने उसकी पोजीशन क्या है.
माने ऑर्गन का फंक्शनिंग कैसा कैसे चल रहा है, उसके ऊपर से फिर वो एक्यूपॉइंट में शरीर के अलग अलग बहुत सारे एक्यूपॉइंट है, उस उसमें हम लोग नीडलिंग करते हैं। नीडलिंग जो होता है इसमें तीन चार चीजें होता है, जैसा सीड सीड के थ्रू भी होता है, हाँ, कपिंग थेरेपी है, मॉक्सा है, मॉक्सिबिशन है, तो ये सारा चीजें इसमें मेन है एक्यूपंक्चर थेरेपी। एक्यूपंक्चर का टेक्निकल जो ये है वो हम नीडलिंग और इसके माध्यम से करते हैं। मेरिडियन, अलग अलग मेरिडियंस रहते हैं, उसमें नीडलिंग करते हैं।
म्हणजे आपण असं असं स्पष्ट असं नाही बोलू शकत ना की या उपचारावर ही थेरपी योग्य आहे असं आपण नाही बोलू शकत.
थोडक्यात ही नाही, अगदी बरोबर आहे. बघा, सगळ्यात अगोदर असं की ही एक ड्रगलेस थेरपी आहे. या थेरपीमध्ये कुठलंही औषध दिलं जात नाही. जे मेरिडियन्स आहेत त्या मेरिडियन्सवर तुमच्या निडलिंग असेल, कपिंग असेल, ह्या गोष्टी याच्या उपचाराद्वारे ते उपचार म्हणजे रोग जे आहेत ते बरे होतात. आणि याचे उपचार इतके सुंदर आहेत, इतके चांगले आहेत की अनेक विशेषतः जे पेन आहे, पेन मॅनेजमेंट त्याच्यातला खूप चांगला. त्याचबरोबर तुमचे स्पॉन्डिलिसिस आहेत, स्पॉन्डिलिसिसचे जे आजार आहेत, तुमच्या जे जॉईंट पेन्स आहेत, फ्रोझन शोल्डर आहे, याच्यावर एवढा चांगले उपचार आहे याच्यात की कुठलंही ड्रग न घेता, कुठलेही सर्जरी न करता तुम्हाला याच्यातून फार चांगला रिझल्ट मिळतो. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की डब्ल्यू एच ओने सुद्धा या थेरपीला मान्यता दिली आहे. जवळपास एकशे वीस देशापेक्षा जास्त देशांमध्ये एक प्रमुख उपचार पद्धती म्हणून याचा उपचार हे केला जातो. पण दुर्दैवाने आपल्या देशात किंवा राज्यात त्या मानाने आपल्या या उपचार पद्धतीचा फारसा उहापोह झाला नाही. महाराष्ट्र शासनाने वेळीच याची दखल घेतली आणि हा ऍक्ट केला आणि याच्या विकासासाठी तेव्हा ही महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषद केली. कॉलेजेस आणि याच्यानंतर आपल्याला लवकरच आपण संशोधन संशोधन करण्यासाठी सुद्धा आपण अशी केंद्र आपण सुरू करणार आहेत. संशोधन कॉलेजेस आपण रिसर्च सेंटर सुद्धा आपण याचे सुरू करणार आहेत. आतापर्यंत आपले चौदा कॉलेजेस आहेत. काही दिवसात आपले जे मागच्या वर्षी सुरुवातीला कारण डिसेंबरला आपण ती परवानगी दिली, त्यामुळे मुलं मिळाली नाही, त्यामुळे पाच सात कॉलेजेस हे राहिले आहेत. ते सुद्धा जवळपास वीस ते बावीस कॉलेजेस आपले यावर्षी सुरू होणार आहेत.
त्याच्यावर दीर्घकालीन जे आजार आहेत ते ठीक होणार का? दीर्घकालीन आजार ते ठीक.
हा, दीर्घकालीन आजारावर तर उपचार आहेच, पण आपण जे इमर्जन्सी म्हणतो आजार त्याच्यावरही बऱ्याच प्रमाणात याच्यावर उपचार होतात. पण ज्याप्रमाणे इव्हन तुम्ही जर आज बघितलं तर मॉडर्न मेडिसिनमध्येही काही आजारांना तुम्हाला एक कक्षा येते जिथे तुम्हाला स्थिरता येते की तुम्हाला दुसरीकडे कुठं पाहावं लागतं. तसंच याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट कुठलीही पॅथी आज प्रगल्भ नाही किंवा पूर्णपणे उपचाराला हे. तर हा ॲक्युपंक्चर आणि तुमची इतर जर उपचार पद्धती उपचार पद्धती आहे त्याचा संगम जर करून केलं तर याचा अतिशय चांगल्या प्रकारे फायदा होत असल्याचं आपल्याला निदर्शनास येतं. आणि मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी मोठमोठे हॉस्पिटल याचे आहेत आणि चांगले म्हणजे उच्च प्रतिष्ठित लोक याचा उपचार घेत आहेत.
हो गया पाटिल साहब, thank you very much.
Thank you.
Patil साहब, हो गया, देखो कोई गाली दे देंगे।
कोई प्रश्न सर?
हो, प्रश्न दिले ना.
गाली दे देंगे।